हरिओम श्रीराम अबद्ध. मी अशोक सिंह शिंदे, Dindoshi उपासना केंद्र. माझी मिसेस 5-6 वर्षापूर्वी गेली. त्याच्या अगोदर 4-5 वर्ष ती डायलिसिसवरती होती आणि डायलिसिस ही गोरेगावला होतं. गोरेगावच्या नंतर मग बोरिवलीला आठवड्यातून 2 वेळा डायलिसिस करायला लागायचं आणि त्यावेळेला एका डायलिसिसचा खर्च 1200 ते 1400 रुपये एका दिवसाचा व्हायचा. त्याच्यामध्ये गाडी खर्च, नाश्ता वगैरे वेगळा. 2 दिवसांनी डायलिसिस करायचं, शुक्रवार आणि मंगळवार. या 2 दिवस मला कुठेही जायचं इच्छा झाली तरी जात नव्हतो मी, कारण ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट. पण बापूंच्या कृपेने मला असं अनुभव आला की शुक्रवार आणि मंगळवार माझे कामच नसायचं मला, त्यावेळेस ऑटोमॅटिक मला तिकडे जायला मिळायचं. असं करता करता 4 वर्ष झाली. 4 वर्षानंतर कसं तरी मॅनेज पैसे करायचे मॅनेज. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम पैशाचा. मी ज्या ऑफिसमध्ये काम करतो तिथून मला पैसे काय मिळाले, नंतर ट्रस्टचे मिळाले, पण ते लोक पण परत परत किती देणार ना, कारण माझं ते नेहमीचच आहे. मला काय असं नाही की नंतर मला बंधन आहे, असं काय नाही. असं चाललंय, गाडी चालता चालता एक दिवस सगळे पैसे यायचे बंद झाले आणि मंगळवारचा दिवस होता. माझी जैन होती, जैनमध्ये मी तिला, आमचा प्रोग्राम असा असा 6 वाजता घरी निघायचो, 6:30 तिथे पोचलं की मग तिला मी ॲडमिट करायचो. ॲडमिट करून तिला ते डायलिसिसचं लावायचं, खाली यायचो. खाली येऊन मग त्या बापूंना अगरबत्ती वगैरे लावून मग परत तिला नाश्ता करायला, नाश्ता करून दुपार घेऊन जायचं. नाश्ता करून परत गाडीमध्ये आलो त्या दिवशी आणि बापूंच्या समोर बसून बोललो, बापू आत्तापर्यंत तर गाडी खेचली, ह्याच्या पुढे पुढच्या डायलिसिसला माझ्याकडे पैसे नाही आहे आणि डायलिसिस करावंच लागणार. आता तू ठरवायचं काय करायचं, डायलिसिस न करता घेऊन जायचं की तिला काही वर्ष ठेवायचं, हे मी नाही सांगू शकत, मला काय माहितीच नाही. मला डायलिसिस करणं गरजेचं आहे, नाही तर तिला प्रॉब्लेम होऊ शकतो. 5 मिनटं बापूंसमोर रडलो मी, सांगितलं तू काय करशील ते खरं. 10 मिनिटांनी, मोजून 10 मिनिटांनी मोबाईल आला, फोन आला की असिस्टंट डॉक्टर मला, शिंदे काका वरती आहे जरा. मी घाबरलो, कारण कधी काय होऊ शकतं ना. 4 तासाचा पिरियड असतो डायलिसिसचा, त्याच्यामध्ये कमी जास्त काय झालं की खाली बसून लगेच फोन करा. मी गेलो वरती आणि त्यांनी कॅबिनमध्ये बोललं की शिंदे काका असं असं आहे, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर बोललं काय, थोडंसं बरं वाटलं मला ऐकून. तर काय झालं, ते बोलले तुम्ही पुढच्या वेळेला येताना ना तुमचं रेशन कार्ड आणि आधार कार्ड वगैरे काय असेल ते घेऊन या, फोटो आणि काकीचे 2 फोटो, तुमचे 2 फोटो. म्हटलं कशासाठी? ते बोलले राजीव गांधीची योजना आहे, त्या योजनेतर्फे तुम्हाला पुढचे शुक्रवारपासून महिन्यातले 8 डायलिसिस तुम्हाला फ्री.
तुम्हाला काय सांगू तेव्हा मला एवढा आनंद झाला मला खरंच. आपण म्हटलं ना बापू माझ्यावर चला, ते असतात बरोबर. त्यांना आपण आठवण केलं की ते जाणीव ठेवतात, ते करतात त्यांचं काम, आपण आपलं काम करायचं असतं. आणि त्याच्यानंतर काय सांगू तुम्हाला मी, 8 डायलिसिस माझी आठवड्याला फ्री व्हायची, म्हणजे महिन्याला 8 डायलिसिस व्हायचे. ते पैसे मला राजीव गांधी येथून मिळाले आणि त्याच्यात सगळं 15 डायलिसिसचे नाव, त्याच्यावर सगळ्यात पहिलं नाव शालिनी Ashok Shinde याचं होतं. हरिओम बापू अंबज्ञ.